नमस्कार, मी स्मिता.
आणि मी सुजाता. SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
तर आज आपण बघणार आहोत मस्त असा गाजरचा हलवा ही रेसिपी.
तर त्याच्यासाठी आपण 1 किलो गाजरं घेतलेली आहे, जी लाल कलरची आणि मोठी मोठी असतात ते घेतलेत, म्हणजे खिसायला आपल्याला ते खूप सोपं जातं. आणि आपण बारीक खिसणीने ते खिसून घेतलेली आहेत, म्हणजे ते शिजायलाही छान पटकन मेल्ट होतं ते सगळं, म्हणून आपण हे असं खिसून घेतलेले आहे. तर आता आपण ह्याचा गाजर हलवा करायला घेऊया. तर त्याच्यासाठी आपण जाड बुडाचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुपावरती आपण हे सगळं अगोदर परतून घेऊया.
म्हणजे ही थोडक्यात आपली पहिली स्टेप आहे की गाजर आपण तूप घालून शिजवून घेणार आहे.
हो, पहिली स्टेप आहे. हो हो, हां, स्टेप बाय स्टेप आपण करूया सगळं हे.
करूया. तर आता पॅन आपला छान थोडासा गरम झालाय, खूप पण आपल्याला तापवायचं नाहीये.
हो, गरम गरम झालेलं आहे.
आणि आपण 0.75 कप तूप, साजूक तूप आपण काढून घेतलेलं आहे आणि प्रत्येक वेळेला आपण 2-2 टेबलस्पून घालून तो आपण गाजरचा हलवा शिजवून घेऊया.
हो,
तर सुरुवातीला आपण त्याच्यामध्ये एक 3 टेबलस्पून तूप घालूया.
याचा काय होतं म्हणजे कलर खूप छान राहतो. मग आपण एकदम घालण्यापेक्षा असं थोडं थोडं घालत तर तुपाचं किंवा शाईन ते खूप छान येत राहते गाजर हलव्याला.
हां,
तर ह्याच्यामध्ये आपण हे घालूया सगळं. आणि आपण हे याची मेजरमेंट आपण 1 किलो सांगितलं, पण जेव्हा घरगुती करायचं असेल, तुमच्याकडे घरी गाजरं असतील तर आपण त्याचं मेजरमेंट प्रमाणे आपण ते 7 कप आपला भरलेला आहे ते 1 किलो खिसल्यानंतर गाजर.
7 कप आपण घेतलाय. एक 2 मिनिटं हा चांगला परतून घेऊया.
आणि हाय फ्लेमवरती घेतला तरी चालेल.
एक 2 मिनिटं आपण परतून घेतलाय. आता त्याच्यामध्ये आपण झाकण ठेवूया त्याच्यावरती आणि पुन्हा 5 मिनिटं त्याला छान शिजवून घेऊया.
फक्त हा आपण तुपावरती अगोदर शिजवला ना की किंवा परतवला तर त्याचा कलर खूप छान राहतो. म्हणजे दूध पहिल्यांदाच घातलं की थोडा त्याचा कलर डल होत, पांढरट पडायला लागतं.
पांढरट पडायला लागतं. 5 मिनिटं झालीत ना, आता आपण बघूया, मस्त वाफ आली आहे त्याला छान.
हो, आपण हो वाफ बसली त्याला छान अशी, आणि कलर पण त्याचा अगदी मस्त झालेला आहे, एकदम केशरी कलर छान आलेला आहे.
आता पुन्हा थोडंसं आपण ते हलवून घेऊया आणि त्याच्यामध्ये पुन्हा 2 टेबलस्पून तूप घालूया.
हो हो, जेव्हा हे असं थोडं थोडं तूप घालत घालत करतो तेव्हा तो खूप खमंग होतो.
मस्त होतं.
तुम्ही हो करून बघा ट्राय.
आणि 1/4 कप आपण गरम दूध आपलं जे आहे ते घालूया. कारण का होतं, गरमच घालायचं, गार घातलं की काय होतं त्याच्या गुठळ्या गुठळ्या व्हायला लागतात. त्यामुळं आपलं दूध आपण गरम करून घेतले 1/4 कप आणि तेच घालतोय आपण, म्हणजे त्या थोडंसं त्याच्यावर पुन्हा आणखीन गाजर आपले शिजणार आहेत व्यवस्थित. त्यामुळे पुन्हा झाकण ठेवून पुन्हा एक 5-7 मिनिटं आपण हे शिजवून घेऊया.
हो, पुन्हा
कारण एकदम जर तुम्ही दूध घालायला गेलात किंवा साय घालायला गेलात ना तर ती साय फुटल्यासारखी होती. तर त्यामुळे आपण काय करतोय, आधी हा दुधावर शिजवून घेतोय आणि मग नंतर आपण साय मिक्सी करून घालणार आहे.
त्याला परत आपण एक 5 मिनिटं छान शिजवून घेऊया.
आपण हे 5 मिनिटं आता वाफ द्यायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण जे साय घालणार आहे आपल्या घरच्या दुधावरची आलेली ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि थोडीशी फिरवून घेऊ, फक्त विपिंग करूया, जास्त नाही करणार आहे आपण, कारण त्याच्या ज्या गुठळ्या होतात त्या फक्त आपण मोडणार आहोत.
हां, म्हणजे एकसारखी ते क्रीमसारखं होईल.
एकसारख्या क्रीमी होईल, क्रीमी होईल.
तर आपण 1 कप एवढं क्रीम घेतलेलं आहे घरातलं साय म्हणजे, आणि ती आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आणि खूप पण फिरवायचं नाहीये, म्हणजे ह्याचं दुसरं एक असं ड्रॉबॅक होईल की तुम्ही जर खूप फिरवत गेलात ना तर त्याला लोणी आल्यासारखं होतं.
हो,
त्यामुळं विपिंग करत राहायचं आणि फक्त एकजीव होई इथपर्यंतच ते मिक्सी करायचं मिनिटभर.
अगदी एखाद्या मिनिटच होतं ते. हे आपण मिक्सी करून घेतले, विपिंग करून घेतलं तर अशी स्मूथ पेस्ट त्याची तयार झाली. आता आपण मला वाटतं 5 मिनिटाला झाकून ठेवलं होतं दूध घालून, तर मस्त वाफ आलेली आहे. आता अगदी हा गाजरा आपला शिजलेला सुद्धा आहे, अगदी छान असा मऊ झालेला आहे.
हो हो, अगदी तो छानच शिजलाय.
हा, ह्याच्या अगदी हो मऊ आणि कलरही त्याचा छान अगदी मस्त राहिलेला आहे.
हां,
तर आता आपण लास्ट स्टेज आपली म्हणजे की त्या सगळं त्याच्यामध्ये घालून घेऊ साई वगैरे.
आपण ही जी काही साय मिक्सरला विपिंग करून घेतली होती ती आपण आता साय घालूया. आणि आपण 1 किलो गाजरासाठी आपण म्हणजे 7 कप आपले झाले होते, तर त्याच्यासाठी आपण 2 कप सपाट एवढी साखर घेतलेली आहे.
हो झाले होते, हो
आणि ग्रॅममध्ये जर मोजून घेतली तर 400 ग्रॅम साखर, तर थोडं आवडीनुसार आहे.
400 ग्रॅम होते. आणि साखर प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे, कमी जास्त करू शकता.
तर थोडक्यात काय, 1 किलो जर गाजर असतील तर 400 ग्रॅम साखर किंवा 7 कप जर गाजर खिसलेली असतील तर त्याला 2 कप साखर.
आणि आपण गाजर अगदी असं छान भरून घेतलं होतं, म्हणजे पूर्ण गच्च असा कप भरून घेतलेला होता तो 7 कप झालेला होता.
आता ते काय होतं, साखरेचा मस्त असा पाक होतो आणि आपण साय घातलेला आहे तर त्यामुळे क्रीमी असं ते तयार होईल.
आणि हो <laughs> आणि हा ऑइली असं मस्त दिसतो ना, छान तुपट अगदी म्हणतो ना आपण.
आणि या स्टेजला आपण पुन्हा त्याच्यामध्ये एक 3 टेबलस्पून तूप घालूया. आपण 0.75 कप तूप काढून घेतलं होतं.
साधारण अर्धा कप वगैरे आपल्याला होतं, पुष्कळ होतं तो. आता छान हे
मस्त आता ह्याला छान 10 मिनिटं लागतील मस्त शिजायला.
हो शिजायला. आता आपण झाकण नको टाकायला, असं शिजवून घेतो, कारण ते भरपूर लिक्विड झालेलं आहे. तर याच्यामध्ये एवढ्या ह्याच्यामध्ये ते छान शिजला जाईल.
मग आता हे शिजस्तोपर्यंत आपण त्याच्यात जे काही ड्रायफ्रुट्स घालणार आहे तर ते असेच ड्रायफ्रुट्स घालण्यापेक्षा जर तुपात तुम्ही भाजून घेतले ना तर ते मस्त असं क्रंची लागतो आणि तो एखादा दाणा जो असतो त्याचा असा तुपाचा त्याला स्वाद येतो. तर त्याच्यासाठी आपण ड्रायफ्रुट्स भाजून घेऊया.
आणि आपण ते शेवटी घालतोय म्हणजे ते क्रंची तसंच राहील ते.
क्रंची राहील.
हां,
तर आता गाजर हलवा आपला तिकडे शिजतोय तोपर्यंत आपण कढल्यामध्ये ड्रायफ्रुट्स भाजून घेऊया तुपावरती. त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तूप घालूया.
आणि ड्रायफ्रुट्स आणि तूप वगैरे सगळं आपल्या आवडीनुसारच आहे शेवटी.
हे आपण काजू आणि बदामचे काप घेतले. तसेच घातले तरी चालतील किंवा आपण भाजून घातले की त्याची एक वेगळी टेस्ट येते.
वेगळी टेस्ट येते.
ड्रायफ्रुट्सला मस्त असा हा तुपाचा असा स्वाद खूप छान लागलेला असतो त्याला.
खमंगपणा तो अगदी येतो ना. हां.
ड्रायफ्रुट्स भाजून घेतले तर आता गॅस बंद करूया आपण आणि थंड झाल्यानंतर त्याच्यात घालूया.
तर साधारण आपण हे 5 ते 7 मिनिटं छान असा शिजवून घेतला. एकदम असा हा छान असा मिळून आलेला आहे आता.
आणि थोडासा ड्राय पण झालाय.
छान हो, ड्राय पण थोडासा झालेला आहे. तर आता ह्या हो, खूप आला आणि गाजरावर पण राहतं ना गं साखरचं थोडंसं गाजर आता ही खूपच गोड होती गाजर.
वा, कलर तर अगदी सुंदर आलाय नाही साखरचं. आणि आपण जी साखर घेतली ती एकदम सपाट कप घेतली आहे, म्हणजे मेजरमेंटचे जे काही कप असतात तर त्यातलं जी काही आतली रेग असते त्या प्रमाणात ते परफेक्ट प्रमाण असतं.
हो, हो. हं. हो.
भरून आपण कुठेही साखर घेतलेली नाहीये आणि शिवाय तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर घालू शकता.
हो, थोडंसं आणि हे गाजर पण गोड आहेत एकदम.
गोडसर आहे.
हां, सीझनेबल असल्यामुळे खूप गोड आहेत सध्या.
आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये वेलदोड्याची पूड घालूया 1 टीस्पून आणि थोडेसे ड्रायफ्रुट्स आत्ता घालूया आणि थोडेसे गार्निशिंगसाठी ठेवूया.
तर आपण हो. हो, गार्निशिंग ठेवूया आपण.
आपण जे तुपात भाजून घेतले होते ड्रायफ्रुट्स ते थोडेसे आपण आत्ता घालूया.
मस्त अगदी खमंग छान भाजलेले आहेत ना.
आणि ते खमंग भाजल्यामुळे काय होतं की जर असं आपल्याला क्रंची लागतात आणि त्याचा एक तुपाचा स्वाद त्या ड्रायफ्रुट्सला येतो, म्हणून आपण थोडेसे तुपात मस्त असे भाजून घातले ते.
हो, क्रंची. हो, हो. हं.
हा
आणि GajarHalwa मला वाटते गरमही सर्व करू शकतो आपण आणि थंड सुद्धा करू शकतो, म्हणजे दोन्हीही.
हो, थंड सुद्धा
आणि हा टिकाऊ पण आहे, म्हणजे आपण ह्याचं सगळं छान अगदी हो, तुपावरती छान भाजल्यामुळे आणि दुधाचा सगळा अंश आपला गेलेला आहे.
छान भरपूर दिवस टिकतो अगदी.
त्यामुळे हा टिकू पण शकतो.
आपण अर्धा कप आणि आपण सुजाता 0.75 कप तूप घेतलं होतं, पण आपल्याला त्याच्यातलं अर्धा कप तूप लागलं.
हो. घेतलं होतं. हो. आपण हो.
म्हणजे तुम्ही तूप केवढंही घालू शकता असं काही नाही, तुमच्या आवडीप्रमाणे, पण अति तुपकट सुद्धा खायला नको वाटतो, तर त्यामुळे आपण इथे अर्धा कप तूप लागलं आपल्याला.
हं. छान अगदी त्याला आता तूप पण सुटलेलं आहे पूर्ण, कलरही अगदी छान आलेला आहे. थोडा म्हणजे ड्राय पण झालेला आहे आणि थोडासा तो मऊ पण असा पाहिजे, पण अगदी पण ड्राय नको पाहिजे. तर कारण थंड झाला की परत तो थोडासा अजून ड्राय येतो, हो, कोरडा नको व्हायला.
म्हणजे कोरडा नको आहे आपल्याला थोडक्यात.
तर ह्या स्टेजला आता आपण गॅस बंद करूया आणि तो गोळा होतोय आणि तुपाचा आपल्याला अंश दिसतोय सगळीकडे, तूप सुटलेलं दिसतंय ते.
हां, तूप सुटलेला दिसतोच आहे त्याला.
तर आता ह्या स्टेजला मी आता गॅस बंद करते आणि सर्विंगसाठी आपला हलवा तयार आहे.
तर आज आपण बघितला मस्त असा कलरफुल आपला गाजरचा हलवा. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा आणि आमच्या YouTube, Insta आणि Facebook या चॅनेलला नक्की Like, Share आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.